छत्रपती शिवाजी महाराज की.
श्री छत्रपती शिवाजी महाराज जयंती उत्सवानिमित्त जळगाव येथील भव्य ऐतिहासिक महानाट्य राजा रयतेचा याचे सादरीकरण पालघर येथे आयोजित ग्लोबल कोकण महोत्सवात होणार आहे. दिनांक अठरा ते बावीस फेब्रुवारी दरम्यान होणाऱ्या या महोत्सवात जळगावचे तब्बल दीडशे स्थानिक कलावंत सहभागी होणार असून शहरासाठी ही अभिमानाची बाब ठरते. या पार्श्वभूमीवर शिवरत्न प्रतिष्ठान जळगावचे अध्यक्ष jaywardhan नेवे यांच्या नेतृत्वाखाली कलावंतांचे आज सकाळी साडेसहा वाजता उत्साहात प्रस्थान झाले. प्रस्थानापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून वातावरणात शिवमय जल्लोष अनुभवायला मिळाला. सुप्रसिद्ध उद्योगपती अशोक भाऊ जैन यांच्या हस्ते हिरवी झेंडी दाखवून बसांना रवाना करण्यात आले. यावेळी महापौर दीपमाला काळे, उपमहापौर मनोज चौधरी तसेच नाट्यप्रेमी व शिवभक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शिवाजी महाराज की. छत्रपती शिवाजी महाराज की. चलो पालघर.
जळगाव शहरातील नागरिक आणि त्यांच्यावर, या शहरावर प्रेम करणारे सगळे आपले लोक, ही या एकोणीस तारखेला शिवजयंती आहे आणि तो एक चांगला दिवस, आपल्या भारताच्या तीनशे पासष्ट दिवसातला एक चांगला ऐतिहासिक दिवस नेहमी आपण सगळे मिळून साजरा करतो. त्यानिमित्तानेच कोकण महोत्सवामध्ये जळगाव शहरातील लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळे कलाकार एकत्रित येऊन जाणता राजाचा हा प्रवास किंवा हे नाटक, महानाट्य मुंबईसारख्या आपल्या महाराष्ट्राच्या राजधानीच्या हेडक्वार्टरमध्ये त्याला लागून असलेल्या पालघर या जिल्ह्यात जाऊन कोकण महोत्सवात सामील होणार आहे आणि चार दिवस सगळे कलाकार मिळून आपलं तिथे कला छत्रपती शिवाजी महाराजांच्या ला अर्पण करणार आहेत. आनंद आहे जळगावकर म्हणून. माझ्यासोबत महापौर आहेत, उपमहापौर आहेत, माजी महापौर आहेत, जनता बँकेचे माजी चेअरमन आहेत, आजचे चेअरमन आहेत, नागरिक आहेत आणि आम्हाला स्वतःला एक खूप मोठा आनंद होत आहे. पहिलं या शहराच्या बाहेर पडून आपण एक किल्ला आता सर करायला पालघरला पोहोचतोय. त्याच्यानंतर ह्या सगळ्या कलाकारांनी मिळून दादरला कार्यक्रम होणार आहे, पुण्याला जाणार आहे. ते एक एक किल्ला सर करत आपल्या महाराष्ट्रातील प्रत्येक ठिकाणी आपल्या जळगावच्या कार्यकर्त्यांचं, कलाकारांचं हे महानाट्य सादर होत राहावं. ते होण्यासाठी जे काही सहकार्य आपल्या या सगळ्या लोकांना, सहकाऱ्यांना किंवा संस्थेला लागणार असेल त्याच्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. आणि खूप मनापासून वाटतं की आपलं जळगावचं नाव असंच सगळीकडे वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आपल्या लोकांनी गाजवावं आणि आपली मान उंच करावी आणि पण पाय सगळ्यांनी जमिनीवर ठेवायचे, जेणेकरून आपल्या जे काही आपण करतोय ते शाश्वत आणि नेहमीसाठी इतिहासात आपल्या या सगळ्या कार्याची नोंद होत राहील. परत एकदा मी हे सगळं सुरू आपल्या इथले दादा नेवे जे आज आपल्यात नाही आहे, पण त्यांनी जे बीज रोवलं आहे त्याला जयवर्धन आणि त्याचे सहकारी एका वेगळ्या उंचीवर घेऊन जाण्याचा प्रयत्न करताय. म्हणून आपली सगळ्यांची जबाबदारी आहे की आपण सगळ्यांना सगळ्यांनी या अशा कार्यक्रमांसाठी संपूर्णपणे खांद्याला खांदा लावून त्यांना सहकार्य केलं पाहिजे. सगळ्यांचं मी परत अभिनंदन करतो. शंभर टक्के खात्री आहे की हे महानाट्य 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 म्हणूनच जळगावचे कलाकार सादर करतील आणि विजयी होऊन परत येतील. परत एकदा माझ्यातर्फे सगळ्यांना शुभेच्छा देतो. शहराच्या वतीने देतो, माझ्या वतीने देतो, जिल्ह्याच्या वतीने देतो. तुम्ही पुढे राहा, आम्ही तुमच्या सोबत आहोत.
की आपले जळगावचे कलावंत जे आहे ते कुठेतरी बाहेर आपल्या जळगाव शहराला रिप्रेझेंट करणार आहे. त्यामुळे एक मोठी अभिमानाची गोष्ट आहे की आपले जळगावचे जे नाग कलावंत आहेत, दादा नेवे होते, त्यांचं एक स्वप्न होतं की आपल्या प्रत्येक कलावंताला घडवलं पाहिजे आणि तेच ते काम आता त्यांचं त्यांच्या मागे सगळे त्यांची टीमही करत आहे. आणि एक छान काम ते म्हणजे जे नवीन लोक आहेत त्यांना ट्रेन करून कसं त्यांना एक कलावंताच्या क्षेत्रामध्ये आपलं नाव रोशन करावं हे ते मार्ग ते दाखवत आहे. त्यामुळे त्यांचे मी खूप खूप आभारी आहे त्यांच्या टीमचं. त्यांनी एक अनोखा हा जो प्रोजेक्ट घेतलेला आहे आणि आज आपलं जळगाव हे पालघर इथे जाऊन कोकण महोत्सवमध्ये एक नाटक महानाटक जाणता राजा म्हणून रिप्रेझेंट करणार आहे. त्यामुळे खूप आनंदाची गोष्ट आहे. सर्व कलावंतांना माझ्याकडनं खूप खूप शुभेच्छा. असं जळगावचं नाव मोठं करावे आणि प्रत्येक म्हणजे आता कोकणात गेले आहे पालघरला, पुढची पायरी तुमची मुंबई, पुणे अशी सर्व तुम्ही पार करावी अशी माझ्याकडनं शुभेच्छा.
आपल्या शिवरत्न प्रतिष्ठानतर्फे महानाट्य तुम्ही सादर करणार आहात पालघरमध्ये, काय सांगा?
सांगायला आनंद होतो आणि आज जळगावच्या मानामध्ये आपण एक शिरपेचाचा नवा तुरा आपण याच्यामध्ये रोवतोय. राजा रयतेचा हे महानाट्य जळगावच्या दीडशे स्थानिक कलावंतांना घेऊन आम्ही हे पालघर येथे शिरगाव बीच येथे आम्ही जात आहोत. अठरा ते बावीस फेब्रुवारी रोजी हे पाच दिवस पाच प्रयोग या आपल्या राजा रयतेच्या महानाट्याचे तिथं होणार आहेत. माझ्यासोबत आहेत आपल्या या महानाट्याचे दिग्दर्शक हास्यजत्रा हेमंत पाटील यांनी या सगळ्या दीडशे कलाकारांना, कलावंतांना तयार केलं आणि ज्या स्थानिक कलावंतांना ज्यांना या महानाट्यामध्ये भाग घेण्याची आवड होती, ज्यांना ॲक्टिंग करण्याची इच्छा होती पण काही वाव मिळत नव्हता, अशा सगळ्या लोकांना आपण शिवरत्नाच्या माध्यमातून एक प्लॅटफॉर्म दिला आणि हेमंत सरांच्या दिग्दर्शनामध्ये ही सगळी लोकं तयार झालीत. आणि आज खऱ्या अर्थाने उद्यापासून या शिवपर्वाला, या शिवजयंतीला सुरुवात होते. तर खऱ्या अर्थाने शिवा शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक, शिवजन्म ते शिवराज्याभिषेक असं जे दोन तास दहा मिनिटांचं आपलं जे महानाट्य आहे याचा संपूर्ण थरार पालघरमध्ये आपण सादर करणार आहोत.